नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेविषयी तसेच नियुक्त झाल्यानंतरची सर्व माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असतो. तर जे पण कोणी आमच्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी आणखी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, तर त्यांनी आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेविषयी नवनवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर आज आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत, जी जिल्हा परिषदमध्ये कागदपत्र पडताळणी चालू आहे त्या संबंधितले कागदपत्र आणि तपासणी फॉर्म कसा भरायचा याबाबतची माहिती आहे. उमेदवारासाठी असलेला तपासणी फॉर्म, त्यामधील प्रत्येक पॉईंट टू पॉईंट माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, अर्ध्यातून कुणीही स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. तर जिल्हा परिषदमधील विविध पदासाठीची भरती ही पार पडलेली आहे. तर काही पदासाठी कागदपत्र पडताळणी झाली आहे, तर काही मोठी पदे आहेत ज्यांची संख्या जास्त होती अशा पदाची कागदपत्र कागदपत्र पडताळणी बाकी आहे. तर या कागदपत्र पडताळणीसाठी कागदपत्र प पडताळणी फॉर्म भरून द्यायचा आहे. तर तो कसा भरायचा, तसेच कोणते कोणते कागदपत्र आवश्यक आहे याची माहिती आपण घेणार आहोत. तर जिल्हा परिषद मधील विविध पदे आहेत, या पदासाठी पदासाठीचे जे कागदपत्र आहेत त्याची ते यादी देण्यात आलेली आहे. यामध्ये अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, तर याविषयी आमच्या चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ आहे. स्वयंघोषणापत्राचा नमुना व ते कसं भरायचं ते आपण सर्वांनी पाहावा. तसेच शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, म्हणजे आपण जी शैक्षणिक अर्हता अर्जामध्ये दिलेली आहे त्यासंबंधील सर्व कागदपत्र हे आपल्याला कागदपत्र पडताळणीला दाखवायचं आहे. कागदपत्रासंबंधित सुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, तो सुद्धा आपण पाहावा. आपण हे कागदपत्राची यादी थोडक्यात पाहणार आहोत व जो कागदपत्र पडताळणीचा फॉर्म आहे तो संपूर्ण पाहणार आहोत डिटेल्स. तर त्यानंतर वयाचा पुरावा, वयाच्या पुराव्यामध्ये टी सी, त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर आपलं दहावी पास असलेलं प्रमाणपत्र ज्याला आपण सनद म्हणतो हे आपण दाखवू शकतो. त्यानंतर जन्माचा पुरावा, जन्माचा पुरावामध्ये जन्म प्रमाणपत्र तसेच टी सीसुद्धा आपण दाखवू शकतो. त्यानंतर पुढे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, तर ज्या विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेला आहे, फक्त ई डब्ल्यू एसमधून अर्ज करणारे यांच्यासाठी हे प्रमाणपत्र लागू राहील, बाकीसाठी लागू राहणार नाही. त्यानंतर राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, तसेच ज्यांनी राखीव प्रवर्गातून अर्ज केलेला आहे यांच्यासाठी आपलं जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट देणं हे आवश्यक आहे. ओपनसाठी तसेच ई डब्ल्यू साठी कास्ट प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक नाही आहे, त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र लागू होत नाही. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, म्हणजे ज्या आर्थिक वर्षामध्ये आपण अर्ज केलेला आहे, म्हणजे आपण आर्थिक आर्थिक वर्ष कोणतं होतं अर्ज करताना ते पहा आणि त्याच वर्षातील व्हॅलिड असलेलं नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र हे आपल्याला सादर करायचं आहे. तर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र कोणाला लागू होतं? ई डब्ल्यू एससाठी नॉन क्रिमिलेअर लागू होत नाही, ओपनसाठी नॉन क्रिमिलेअर लागू होत नाही, एस सीसाठी सुद्धा नॉन क्रिमिलेअर लागू होत नाही, एस टीसाठी सुद्धा नॉन क्रिमिलेअर लागू होत नाही. तसेच अपंग कॅटेगरीतून भरणाऱ्यांना नॉन क्रिमिलेअर लागू होत नाही आणि जे अनाथ आहेत त्यांनासुद्धा नॉन क्रिमिलेअर लागू होत नाही. तर नॉन क्रिमिलेअर कोणाला लागू होतं? O B C, V J A, N T B, N T C, N T D, S B C O B C यांना हे प्रमाणपत्र लागू होतं. त्यानंतर पुढे ज्यांनी दिव्यांगमधून अर्ज केलेला आहे यासाठी पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र. तसेच ज्यांनी माजी सैनिक कोट्यातून अर्ज केलेला आहे त्यांना माजी सैनिक असल्याचा पुरावा आपल्याला सादर करावा लागेल. ज्या प्रवर्गातून अर्ज केलेला आहे त्या प्रवर्गातीलच अर्ज सॉरी कागदपत्र आपल्याला लागू होतील. त्या संदर्भाने आपण माहिती घ्यावी. खेळाडूंसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, ज्यांनी खेळाडूमधून फॉर्म भरलेला आहे यांच्यासाठी फॉर्म फोर जो खेळाडूसाठी प्रमाणपत्र असतं ते सादर करावे लागेल. तसेच अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, तर अनाथमधून ज्यांनी अर्ज केलेला आहे, जे एक टक्का ओपनमधून आरक्षण असतं अनाथासाठी, तर त्यांनासुद्धा त्यांना मिळालेलं व्हॅलिड सर्टिफिकेट आपल्याला सादर करावं लागेल. तसेच महाराष्ट्र राज्याचं आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल, सर्व सर्वच कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना हे डोमासाईल सादर करणं बंधनकारक आहे. सर्वांसाठी हे प्रमाणपत्र लागू आहे. त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला देणं बंधनकारक आहे. जे महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरवरील आठशे पासष्ट गाव आहेत, ज्यामध्ये बेळगाव, कारवार, निपाणी, बेळगाव, कारवार, निपाणी तसेच बिदर, भालकी आणि शेजारील गावे यांचा समावेश होतो. आठशे पासष्ट गावे आहेत हे. तर यामधील जर कोणी अर्ज केलेला असेल तर त्यांना सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेलं प्रमाणपत्र दाखला सादर करणं बंधनकारक आहे. त्यानंतर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, जर विवाहित स्त्रियांनी पतीकडील नावाने अर्ज केलेला असेल किंवा तिकडल्या नावाने काही डॉक्युमेंट असतील तर आपल्यास मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट हे सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, तर मराठी भाषेचं ज्ञान असल्याच्या पुराव्याबाबत एक स्वतंत्र व्हिडिओ आमच्या चॅनलवर बनवलेला आहे, तो सुद्धा आपण पाहून घ्यावा. तर मराठी भाषेचं ज्ञान असल्याच्या पुराव्याबाबत जे आपण दहावी बारावीला मराठी विषय घेऊन पास झालेलं प्रमाणपत्र आहे, म्हणजे दहावी पासिंग सर्टिफिकेट, बारावी पासिंग सर्टिफिकेट हे आपण दाखवू शकतो. तसेच डिग्रीमध्ये सुद्धा मराठी विषय घेऊन आपण डिग्री केली असेल तर ते सुद्धा आपण इथं सादर करू शकतो. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञा प्रतिज्ञापन दोन हजार पाच नंतर तीन मुले नसल्याबाबतचं हे प्रतिज्ञापत्र आहे, यासंबंधित सुद्धा आमच्या चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो सुद्धा आपण पाहून घ्या. त्यानंतर पदवीधर पदविकाकारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, तर हे अंशकालीन प्रमाणपत्र आहे, हे सहसा उमेदवार मिळत नाहीत. काही विद्या विद्यार्थ्याकडून चुकून यामध्ये अर्ज गेलेला असेल तर अशांनी घाबरायचं काम नाही. जर आपणास मेरिटनुसार चांगले मार्क असतील तर आपण जनरल कॅटेगरीमधून किंवा ज्या कॅटेगरीमधून भरलेला आहे त्या कॅटेगरी जनरलमधून आपण या पदासाठी पात्र होऊ शकता. तसेच काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की हे प्रमाणपत्र कुठून काढायचं, ते प्रमाणपत्र निघत नसतं. हे काम केलेले जुने कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीच आरक्षण आहे, ते बऱ्यापैकी एजबार झालेले आहेत, हे प्रमाणपत्र सहसा तरी निघत नाही आणि ते काढण्यासाठी नवीन जे आत्ताचे विद्यार्थी आहेत ते पात्र नाहीत. त्यानंतर पुढे M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र. तर एम एस सी I टीसाठी सुद्धा आमच्या चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो सुद्धा आपण पाहावा. तर काही पदासाठी M S C I T बंधनकारक आहे, तर काही पदासाठी बंधनकारक नाही आहे. ग्रामसेवक या पदासाठी M S C I T बंधनकारक आहे, तर इतर पदासाठी M S C I T प्रमाणपत्र हे बंधनकारक नाही आहे. त्यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र जे क्लर्क, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक असेल त्यांच्यासाठी सादर करायचं आहे. त्यानंतर लघुलेखन प्रमाणपत्र स्टेनोग्राफीसाठी. त्यानंतर ज्या पदासाठी अनुभव आवश्यक आहे, ज्या पदासाठी अव अनुभव हा कंपल्सरी केलेला आहे, कंपल्सरी, तर त्यांना अनुभव प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. तर असे आपण एक ते एकवीस प्रमाणपत्र थोडक्यात पाहिले आहेत. याबद्दल आपणास काही अडचण असेल, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्यावरही व्हिडिओ आपण बनवू. त्यानंतर पुढे कागदपत्र पडताळणी प्रपत्र अ, तर हे प्रपत्र यामध्ये कागदपत्र पडताळणीचा दिनांक, संवर्ग म्हणजे संवर्ग म्हणजे पद आहे, ते कॅटेगरी नाही आहे, पद. समजा ग्रामसेवकची डी होत असेल तर तिथं संवर्ग ग्रामसेवक येईल, आरोग्यसेवकचं असेल तर आरोग्यसेवक येईल, विस्तार अधिकारी होत असेल तर विस्तार अधिकारी येईल, आरोग्यसेविका होत असेल तर संवर्ग आरोग्यसेविका. तर हा फॉर्म जे कागदपत्र पडताळणी करणारे अधिकारी आहेत ते भरतील. यामध्ये उमेदवाराचं संपूर्ण नाव, महिला उमेदवाराच्या बाबतीत लग्नानंतरचे नाव, म्हणजे ह्या दोन्ही नावं लिहून घेणार आहेत. त्यानंतर उमेदवाराचा पत्ता, जन्मदिनांक, मोबाईल क्रमांक, नागरिकत्व, उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असल्याबाबतचं डोमासाईल. त्यानंतर आठशे पासष्ट गावातील जे आधी आपण पाहिलं त्या संबंधितील असेल तर त्या संबंधितील प्रमाणपत्र. त्यानंतर उमेदवार अनुसूचित क्षेत्रातील स्थानिक अनुसूचित जमातीतील उमेदवार आहे का, म्हणजे पेस पेसा क्षेत्रासाठी लागू आहे. त्यानंतर मूळ जात व प्रवर्ग, गुणवत्ता यादीतील निवडीचा प्रवर्ग, म्हणजे काही विद्यार्थ्यांनी कॅटेगरीतून फॉर्म भरलेला आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याने ओबीसीमधून फॉर्म भरलेला आहे, पण त्याला मार्क जास्त असल्यामुळे त्याची निवड ओपनमधून झालेली आहे, तर येथे गुणवत्ता यादीतील निवडीचा प्रवर्ग टाकायचा आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता टाकायची आहे. त्यानंतर इतर अर्हता ज्यामध्ये M S C I T, इतर संगणक अर्हता, टायपिंग, स्टेनोग्राफी याचा जे लागू आहे त्याचं त्याची माहिती भरायची आहे. त्यानंतर समांतर आरक्षण ज्यामध्ये महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, अनाथ, दिव्यांग याचा समावेश होतो, त्याची माहिती भरायची आहे. तर असा एक ते चौदा नमुन्याचा फॉर्म आहे, हे तपासणी करणारे अधिकारी भरणार आहेत आपल्या कागदपत्राची पडताळणी करून. तर आपण कोणता फॉर्म भरायचा आहे, सादर करायचा कागद कागदपत्राचा तपशील. हां, तर इथून पुढचा फॉर्म हा उमेदवाराने भरायचा आहे. तर यामध्ये कागदपत्राचा तपशील दिलेला आहे आणि ते सिरियलने लावायचे आहे. जे कागदपत्र सादर करणार आहोत यामध्ये उमेदवाराचे संपूर्ण नाव, यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर महिला उमेदवाराच्या बाबतीत लग्नानंतरचे नाव, विवाह दाखला, त्यानंतर वैवाहिक स्थिती मॅरिड अनमॅरिड, त्यानंतर उमेदवार विवाहित असल्यास लहान कुटुंबाचे घोषणापत्र जोडणे जोडण्यात यावे, म्हणजे विवाहित असेल तरी ते द्यायचं आहे लहान कुटुंबाचं आणि अविवाहित असेल तरी द्यायचं आहे. त्यानंतर उमेदवाराचा पूर्ण पत्ता, तर पूर्ण पत्त्यासाठी Aadhaar card, light bill, passport, वाहन परवाना, निवडणूक ओळखपत्र इत्यादी एक यापैकी एक सादर करायचं आहे. तर डॉक्युमेंट कोणते कोणते द्यायचे आहेत याची माहिती घ्यायला आलो होतो आपण, हे सर्वांनी पहा. त्यानंतर महाराष्ट्राचा नागरिक असल्याचा पुरावा, ज्यामध्ये डोमासाईल जोडायचा आहे. त्यानंतर आठशे पासष्ट गावं जे महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरवरील आहेत यामधील कोणी असेल तर त्याचा पुरावा जोडायचा आहे. त्यानंतर उमेदवार अनुसूचित क्षेत्रातील असल्यास म्हणजे पेसा क्षेत्रातील असल्यास त्याचा पुरावा जोडायचा आहे. त्यानंतर जन्मदिनांक, जन्मदिनांकाच्या बाबतीत जन्मदान दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक जोडायचा आहे, ऑर आहे दोन्हीपैकी एक जोडायचा आहे. त्यानंतर एक सहा दोन हजार तेवीस रोजी असलेलं आपलं वय लिहायचं आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर मूळ जात व प्रवर्ग लिहायचा आहे, म्हणजे आपली जात आणि आपला कॅटेगरी लिहायची आहे, जात आणि कॅटेगरी दोन्ही लिहायचं आहे. त्यानंतर पुढे O B C, N T, S B C, V J यांच्यासाठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र ते जोडायचं आहे. त्यानंतर उमेदवार आत्म आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य आहे का, जर कुणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असेल तर त्यांना तहसीलकडून प्रमाणपत्र मिळतं, ते जोडायचं आहे. त्यानंतर तात्पुरत्या निवड यादीतील निवडीचा प्रवर्ग, म्हणजे कोणत्या प्रवर्गातून निवड झाली आहे, याआधी सांगितल्यापासून सांगितल्याप्रमाणे कॅटेगरीतून झाली आहे का ओपनमधून झाली आहे तो लिहायचा आहे. यासाठी आपली जी डी व्ही लिस्ट आहे ती पाहून इथे भरायचं आहे. त्यानंतर समांतर आरक्षणाचा प्रकार लिहायचा आहे, म्हणजे समांतर आरक्षणातून भरला असेल समजा महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, अनाथ, दिव्यांग यासाठी. तर आरोग्यसेविका पदासाठी ही सर्वच पदे महिलांसाठी होती, त्यामुळे महिला आरक्षणाचा काही तिथे संबंध नाही. तसेच आरोग्यसेवक या पदासाठी सगळे पुरुष पुरुषासाठी पदे होते, त्यामुळे तिथेही महिलांचा समावेश असणार नाही. त्यामध्ये माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, अनाथ आणि दिव्यांग यांचाच समांतर आरक्षणाचा समावेश असेल. त्यापैकी जर कोणी भरलेला असेल तर त्याची माहिती लिहायची आहे. त्यानंतर उमेदवार शासकीय कर्मचारी आहे का, नियुक्ती प्राधिकारी दिल्याने परवानगीपत्र सादर करायचे आहे. जर एखादी एखादा कर्मचारी नियमित शासकीय सेवेत असेल, कंत्राटी नाही, N R H M, N U H M किंवा इतर जिल्हा परिषदमध्ये असणारे तांत्रिक कंत्राटी पदे यावरील नाही, नियमित कर्मचारी आधी अगोदरच शासकीय सेवेत आहे तर तो असेल तर फॉर्म भरण्यासाठी त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटकडून भरलेली घेतलेली एन ओ सी येथे सादर करावी लागेल, हे पण येतं लक्षात घ्या. त्यानंतर शैक्षणिक अर्हता संबंधित प्रमाणपत्र जोडावे. तर शैक्षणिक अर्हतेमध्ये कोणते कोणते प्रमाणपत्र जोडायचे? तर सुरुवातीला एस एस सी म्हणजे दहावी passing certificate plus marksheet, त्यानंतर बारावी पासिंग सर्टिफिकेट म्हणजे त्याला सनद म्हणतो, passing certificate plus marksheet. त्यानंतर पदवी म्हणजे पदानुसार जे क्वालिफिकेशन आहे, ज्या पदासाठी जे क्वालिफिकेशन आहे ते सुरुवातीला लावायचं आहे. त्यानंतर आपली अतिरिक्त अर्हता पण जोडायची, आपण जेवढं शिक्षण घेतलं आहे तेवढं, पण आधी अगोदर दहावी बारावी आणि ज्या पदासाठी असलेलं मूळ शिक्षण हे जोडायचं आहे. त्यानंतर इतर पदविका असतील त्या जोडायच्या आहेत, इतर पदवी असतील त्या जोडायच्या आहेत, किंवा इतर काही अर्थ असतील तर त्या जोडायच्या आहेत. त्यानंतर पुढे अनुभवाची कागदपत्र जोडायचे आहेत, अनुभव सर्टिफिकेट. जर त्या पदासाठी अनुभव आवश्यक असेल तरच अनुभव प्रमाणपत्र जोडा. आणि आपल्याकडे जर त्या पदासाठी आवश्यक नसताना बी काही अनुभवाचं ओरिजिनल सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा जोडा. त्यानंतर M S C I T ज्यांची झाली असेल, काही पदासाठी बंधनकारक आहे, जसं की ग्रामसेवक या पदासाठी M S C I T बंधनकारक आहे, आरोग्यसेविका यासाठी बंधनकारक नाही आहे, आरोग्यसेवक पुरुष महिला यांच्यासाठी बंधनकारक नाही आहे, त्यामुळे यांना नाही जोडलं तरी चालेल. झाले असेल M S C I T तर अवश्य जोडा. त्यानंतर पुढे टायपिंग, वरिष्ठ सहाय्यक कनिष्ठ सहाय्यक यांच्यासाठी टायपिंग आवश्यक आहे, ते सुद्धा इथं प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर स्टेनोग्राफी, स्टेनोग्राफरसाठी कोणी अर्ज केलेला असेल, त्यांची डी व्ही असेल तर स्टेनोग्राफीचं प्रमाणपत्रसुद्धा जोडायचं आहे. त्यानंतर काही पदासाठी विशेष प्रमाणपत्रसुद्धा जोडायचे आहेत, म्हणजे अभ्यासक्रम जोडायचा आहे, म्हणजे जसं की रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असेल, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे, त्याचं माहिती घेणार आहोत. तर आरोग्यसेवक पर्यवेक्षकसाठी त्यांनी बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे जी शैक्षणिक अर्हता ती तर आहेच त्यांची दिलेली, आणि त्यानंतर त्यांनी बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र आरोग्य पर्यवेक्षक यांनी सादर करायचं आहे कागदपत्र पडताळणीला. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के यांनी सुद्धा बारा महिन्याचं मूलभूत पाठ्यक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र सादर करायचं आहे. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यांनी राष्ट्रीय मलेरिया कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून नव्वद दिवसाचा फवारणी कामाचा अनुभव प्रमाणपत्र तसेच बारा महिन्याचा पाठ मूलभूत पाठ्यक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र असेल तर ते सादर करायचं आहे. हे आपण दिलेल्या लिस्ट पण हे पाहत आहोत. आपण दिलेली कागदपत्र पडताळणीच्या वेळेस आपली जी अर्हता आहे त्या अर्हतेनुसार सादर करायचे आहेत. यामध्ये काही अतिरिक्त कागदपत्र असतील तर ते सुद्धा सादर करण्यात करण्यास सांगितलेले आहे. आपण या लिस्टनुसार ही माहिती पाहत आहोत. तर आरोग्यसेवक महिला यांच्या बाबतीत शैक्षणिक अर्हता आणि महाराष्ट्र परिचर्या परिषद किंवा विदर्भ परिचर्या परिषद यांच्याकडील नोंदणी प्रमाणपत्र नोंदणी सादर करायचं आहे. तसेच नोंदणी नसल्यास नोंदणीसाठी सादर केलेली कागदपत्रसुद्धा सादर करायचे आहेत. म्हणजे प्रोव्हिजनल जे दिलं जातं ते सर्टिफिकेटसुद्धा इथे सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर औषध निर्माण अधिकारी, औषध निर्माण अधिकारी साठी असणारी अर्हता, शैक्षणिक अर्हतेचे डॉक्युमेंट तर द्यायचेच आहेत, त्याबरोबर औषध शाळा अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस खालील रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटसुद्धा फार्मासिस्टला द्यावं लागणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लेखाधिकारी, कोणतेही सरकारी कार्यालय, भा व्यापारी भागीदार संस्था अथवा स्थानिक प्राधिकरण यातील किमान पाच वर्षाचा अखंड सेवेचा अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांना सादर करायचं आहे. त्यानंतर जोडाई जोडा जोडारीसाठी दोन वर्ष कामाचा अनु अनुभव प्रमाणपत्र. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रांसाठी हाफकिन संस्थेच्या वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रशास्त्रामध्ये पदविकाधारक असल्याचे प्रमाणपत्र यांना प्राधान्य दिले झालेले आहे. त्यास ते प्रमाणपत्र कोणाकडे असेल तर ते सादर करायचं आहे. त्यानंतर यांत्रिकीसाठी ॲटोमोबाईल व न्यूमॅटिक मशीनच्या देखभाली व दुरुस्तीचा एक वर्षाचा अनुभवाचे प्रमाणपत्र हे सादर करायचं आहे. तसेच जड माल व प्रवासी वाहन चालवण्याचा एक वर्षाचा अनुभव असलेलं कागदपत्रसुद्धा त्यांना जोडायचं आहे. रिगमनसाठी जड माल प्रवासी वाहन परवाना तसेच एक वर्षाचा अनुभव असल्याचं प्रवासी वाहन चालवण्याचं प्रमाणपत्र, तसेच उमेदवाराकडे विंधन यंत्राद्वारे खदाईचा किमान दोन वर्षाचा अनुभव असल्याचं प्रमाणपत्र रिगमन यांनी सादर करायचं आहे. वरिष्ठ सहाय्यक लेखा यांनी कोणतीही शासकीय कार्यालय, व्यापारी भागीदार संस्था, प्राधिकरण येथे किमान तीन वर्षाचा अखंड सेवेचा अनुभवाचं प्रमाणपत्र सादर करायचं आहे. त्यानंतर विस्तार अधिकारी शिक्षण वर्ग तीन श्रेणी दोनमध्ये मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालयातील शासकीय पदावरील सक्षम प्राधिकरणाने वैयक्तिक मान्यता दिलेला किमान तीन वर्षाचा अध्यापनाचा किंवा प्रशासनाचा अनुभवाचे प्रमाणपत्र त्यांना विस्तार अधिकारी शिक्षण यांना सा सादर करायचं आहे. तर आता आलेला आहे उमेदवाराने भरायचे भरायचा अर्ज. तर याची माहिती यामध्ये घ्यावं की उमेदवाराने काय काय भरायचं आहे. तर कागदपत्र पडताळणीच्या वेळेस उमेदवाराने हा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये उमेदवाराचे संपूर्ण नाव शाळा सोडल्याच्या दाखल्यावरून म्हणजे टी सीवरून नाव भरायचं आहे. त्यानंतर महिला उमेदवाराच्या बाबतीत लग्नानंतरचे नाव विवाह दाखल्यावरून तपासायचे आहे. त्यानंतर खाली वैवाहिक स्थिती लिहायची, मॅरिड अनमॅरिड म्हणजे विवाहित अविवाहित. त्यानंतर उमेदवार विहित सॉरी उमेदवार विवाहित असल्याचे लहान कुटुंबाचे दा विवाहित असल्यास लहान कुटुंबाचा दाखला जोडावा. जो आपण लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे ते जोडायचं आहे. त्यानंतर उमेदवाराचा पूर्ण पत्ता, तर पत्त्याच्या बाबतीत Aadhaar card, light bill, passport, ration card इत्यादीवरून पत्ता तपासला जाणार आहे, तर ते जोडायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा नागरिक असल्याचा पुरावा, ज्यामध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल त्याचा क्रमांक आणि त्याचा दिनांक येथे लिहायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटक भागातील जे आठ आठशे पासष्ट गाव आहेत यातील रहिवासी असेल तर तेथील सक्षम प्राधिकरणाचा दाखला जोडायचा आहे. त्यानंतर पेसा क्षेत्रातील कर्मचारी असेल सॉरी पेसा क्षेत्रातील उमेदवार असेल तर त्याचं प्रमाणपत्र इथे जोडायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक, जन्मदिनांकाच्या बाबतीत जन्मदाखला आणि शाळा सोडल्याच्या दाखल्यावरून जन्मदिनांक लिहायचा आहे, कारण हे तेथे तपासणी करणार आहेत. दोन्हीवर जन्मतारीख ही जुळली पाहिजे, त्यामुळे जे जन्मतारीख बरोबर आहे त्याचवरून जन्मतारीख लिहा आणि तेच तेच पुरावा त्याला जोडा. त्यानंतर एक सहा दोन हजार तेवीसचं वय लिहायचं आहे, वर्ष, महिने आणि दिवस कॅल्क्युलेट करायचं आहे की एक सहा दोन हजार तेवीसला माझं वय किती भरत आहे.
त्यानंतर मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर पुढे मूळ जात व प्रवर्ग लिहायचा आहे. जात, प्रवर्ग आणि प्रमाणपत्र दिनांक, आपल्या कास्ट सर्टिफिकेटचा क्रमांक आणि दिनांक लिहायचा आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, ज्यांना नॉन क्रिमिलेअर लागू होतं आपण या अगोदर सांगितलेलं आहे, त्यांनी त्यांचा नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आणि त्याचा दिनांक लिहायचा आहे. यानंतर पुढे उमेदवार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य आहे का, म्हणजे कोणी आत्महत्याग्रस्ताचा पाल्य असेल तर त्या सर्टिफिकेटचा नंबर, दिनांक आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याशी असलेले नातं लिहायचं आहे. त्यानंतर तात्पुरत्या निवड यादीमधील निवडीचा प्रवर्ग या आधी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व माहिती डबल सांगत आहेत, सर्व विद्यार्थ्यांना लवकर लक्ष द्यावे म्हणून व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, सर्वांनी शेवटपर्यंत पहा, त्यामुळे आपल्याला सर्व माहितीचं आकलन होईल, लक्षात राहील. त्यानंतर समांतर आरक्षण, ज्यामध्ये महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकल्पग्रस्त, अंशकालीन, अनाथ, दिव्यांग यापैकी कोणी असेल तर त्या सर्टिफिकेटचा नंबर, दिनांक आणि क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास त्या ज्या ते कार्यरत आहे त्या कार कार्यालयाचं नाव तसेच त्या कार्यालयाने दिलेली एन ओ सी याचा नंबर आणि दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर पुढे शैक्षणिक अर्हता लिहायची आहे, ज्यामध्ये एस एस सी ज्याचे उत्तीर्ण वर्ष, मार्क, गुण, टक्केवारी, प्रमाणपत्र क्रमांक, सेम एच एस सीचं लिहायचं आहे, म्हणजे बारावीचं लिहायचं आहे. पदवीचं पण तसंच लिहायचं आहे, उत्तीर्ण वर्ष, मार्क, टक्केवारी, प्रमाणपत्र क्रमांक. त्यानंतर जे डिप्लोमा डिग्रीज आहेत त्याचीसुद्धा माहिती लिहायची आहे, जसं की N M, G N M, B S C काय असेल तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढे इतर काय शैक्षणिक अर्हता आहेत तर त्याचे सर्टिफिकेट, त्याचा नंबर, वर्ष व टक्केवारी, क्रमांक लिहायचा आहे. इतर अर्हता उत्तीर्ण पहिला व वर्ष, एकूण गुण, प्राप्त केलेले गुण, टक्केवारी, प्रमाणपत्र क्रमांक हे लिहायचा आहे. पदासाठी आवश्यक असलेल्या अनुभवाचा पुरावा, म्हणजे एखाद्या पदासाठी अनुभव दिला असेल तर त्या अनुभवाचा सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेला अनुभव प्रमाणपत्र इथे सादर करावं लागणार आहे. त्यानंतर M S C I T, M S C I टीच्या पदासाठी लागू आहे, काही पदासाठी लागू आहे, काही पदासाठी नाही आहे. ज्यांच्याकडे झालेलं असेल तर सोबत जोडा, जोडल्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही. तसेच काही पदासाठी लागू नाही, त्यांनी दोन वर्षात ते उत्तीर्ण करायचं आहे, त्याची माहितीसुद्धा इथे भरायचं आहे. त्यानंतर टायपिंग ज्यासाठी लागू आहे ज्या पदासाठी, जसं की वरिष्ठ लेखक सॉरी वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक यांनीसुद्धा आपले टायपिंग उत्तीर्ण माहिती लिहायची आहे. इंग्रजी मराठी दोन्ही भरायचे आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर उत्तीर्ण माहिती लिहायची आहे, स्टेनोग्राफर कोणी असेल तर डी व्हीसाठी. त्यानंतर इतर पदासाठी जे कागदपत्र पडताळणीसाठी शैक्षणिक अर्हता आहे, त्यानंतर अर्हतेशिवाय सुद्धा काही इतर पात्रता दिलेली आहे त्याचे प्रमाणपत्र द्यायचे आहे. जसं की आरोग्य परीक्षेसाठी बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र, त्याचा दिनांक आणि क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर आरक्षक पुरुष चाळीस टक्के बारा महिन्याचा पाठ्यक्रमाचा प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक. त्यानंतर आरक्षक पन्नाससाठी जे हंगामी कर्मचारी म्हणून काम केल्याचं प्रमाणपत्र आहे नव्वद दिवस, त्याची माहिती लिहायची आहे. तसेच त्यांनी बारा महिन्याचं पाठ्यक्रम केलेलं प्रमाणपत्रसुद्धा इथे त्याची माहिती भरायची आहे. त्यानंतर आरोग्यसेवक महिलाच्या बाबतीत महाराष्ट्र परिचरा परिषद किंवा विदर्भ परिचरा परिषदेकडील नोंदणी प्रमाणपत्र, तर नोंदणी केली आहे का येस नो लिहायचं आहे. तसेच नोंदणी क्रमांक आणि कुठपर्यंत व्हॅलिड आहे त्याची माहिती ते लिहायची आहे. तसेच नोंदणी केली नसल्यास कागदपत्र नोंदणीसाठी सादर केली असेल तर त्याचं पावती सुद्धा सादर केली तरी चालते, त्याची माहिती इथे भरायची आहे. त्याची पावती किंवा प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असेल ते सुद्धा इथे द्यायचं आहे. त्यानंतर फार्मासिस्टसाठी त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर लिहायचा आहे. कनिष्ठ लेखिकेसाठी त्यांचं अनुभव सर्टिफिकेटची माहिती भरायची आहे. तसेच इतर पदासाठी सुद्धा जोडारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यांत्रिकी, रिगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा आणि विस्तार अधिकारी शिक्षण यांचे जे अनुभव प्रमाणपत्र आहेत त्याची माहिती या पदाच्या पुढे लिहायची आहे कागदपत्र तपासणीच्या फॉर्ममध्ये. आणि ज्या पदासाठी जी लागू आहे तेवढीच माहिती भरायची आहे, इतर ब मध्ये डोकं नाही लावायचं. जे आपण पदासाठी फॉर्म भरायला आहे, ज्याची आपण पडताळणी होते आहे तेवढीच माहिती भरायची आहे. तर असा हा संपूर्ण व्हिडिओ आहे, एकदम सोप्या भाषेत समजून सांगितलेला आहे. कोणाला काही आणखी प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून तसेच आणखी काही माहिती लागा असेल तर कळवा, त्यासंबंधीसुद्धा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.